हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर मी आज बोलणार आहे बाबासाहेबांच्या जीवनावर जे आधारित जे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे, माझी आत्मकथा, याविषयी मी बोलणार आहे. बाबासाहेबांच्या सुरुवातीच्या जीवनापासून ते शेवटपर्यंत पूर्ण जीवनावर आधारित हे पुस्तक आहे. त्यापैकी मी पहिला एक टॉपिक सांगणार आहे, तो मीच तर नव्हे ना. मी प्रियंका संतोष खरात माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर चला तर मी आज तुम्हाला तो मीच तर नव्हे ना माझी आत्मकथामधील ही एक स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. माझे आजोबा मोलाजीराव हे होते. त्यांचा एक धाकटा बंधू होता. तो 14-15 वर्षाचा असतानाच साधू लोकांच्या झुंडीबरोबर घरातून निघून गेला आणि नंतर जवळजवळ 24 वर्षांनी परत आला. त्यावेळी त्यांची आई म्हणजेच माझी पणजी ही जिवंत होती. आपला मुलगा फार दिवसांनी परत आलेला पाहून त्या माऊलीला अतिशय आनंद झाला आणि त्याने आता संसार थाटून तेथेच राहावे असा तिने आग्रह धरला. त्याप्रमाणे मोलाजीरावांनी ही त्यांची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण साधू महाराजही काही ऐकत नव्हते. त्यांनी मोलाजीरावांना एकांतात नेऊन सांगितले की, दादा, इतकी वर्ष तपश्चर्या करून अजूनपर्यंत माझे काही समाधान झालेले नाही, तेव्हा त्यासाठी कृपा करून मला पुन्हा एकदा जाऊन येऊ द्या. मला काही तुम्ही आग्रह धरू नका. त्यावर मोलाजीरावांनी यावर आपली काही हरकत नाही असे सांगितले, पण मदारी तुला सोडायला तयार नाही, त्याचं काय? त्यावर साधुबुवांनी मोलाजीरावांना एक युक्ती सांगितली. ती अशी होती की हा गोसावी किती वर्षांनी आलेला आहे, तेव्हा तो तुझाच मुलगा आहे की हे तरी कशावरून? हे गोसावी बैरागी लोक फार चटकी असतात. काहीतरी चेटूक करून हा गोसावी आपल्या घरात इस्टेटीला काहीतरी धोका करणार नाही कशावरून? तेव्हा हा गोसावी जात आहे तर जाऊ दे, उगाच त्याला आग्रह धरू नकोस, असेच तिला सांगायचे. यावर म्हातारीचा विश्वास बसून तिने गोसावीला जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर बरोबर 20 वर्षांनी ते साधुबुवा पुन्हा घरी आले, पण त्यावेळी त्यांची मातोश्री दिवंगत झालेली होती आणि बुवाही बरेच म्हातारे झाले होते. तरीसुद्धा मालोजीरावांनी त्यांना संसार करून राहण्यासंबंधी विनंती केली. त्यावेळी बुवांनी सांगितले की, दादा, माझे अवतार कार्य आता संपत आले आहे. आता मी केवळ आपली अखेरची भेट घ्यावी म्हणून आलो आहे. यापुढे आपण बांधवांची भेट होणार नाही. तेव्हा आता मला येथे राहण्यासाठी मुळीच आग्रह करू नकोस. आता जाता जाता मी आपणाला एक अभिवचन देत आहे की आपल्या तिसऱ्या पिढीत एक उद्धारकर्ता पुरुष जन्माला येऊन तो आपल्या तिसऱ्या पिढीचा उद्धार करीन, असा संदेश देऊन ते साधुबुवा बंधूंचा निरोप घेऊन गेले व ते कायमचेच गेले. तेव्हा माझ्या मनात कधी कधी असा प्रश्न किंवा असे विचार येतात की माझी बुद्धी ही अतिशय तीव्र आहे, त्यामुळे त्या साधुबुवांच्या वचनाप्रमाणे आमच्या तिसऱ्या पिढीचा उद्धारकर्ता पुरुष तो मीच तर नव्हे.
माझी आत्मकथेमधील मी तो मीच तर नव्हे ना ही एक छोटीशी कथा बाबासाहेबांच्या जीवनाबद्दल अशी होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ छोटासा आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवीन माझी आत्मकथा या पुस्तकामधून अजून एक आपण नवीन टॉपिकवर आपण बोलूयात. तर आपण लगेचच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत thank you.